नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे माझ्या मैत्रिणींसाठी, पूर्णपणे ज्या मैत्रिणीला मेकअप मेकअप करायचा आहे, मेकअप करायला आवडतो, परंतु मेकअपबद्दल बेसिक थोडंसं माहिती असणं गरजेचं असतं. तर ते बेसिक मेकअपच्या टी हे स्टेप काय असतात, म्हणजे कोणतं प्रोडक्ट अगोदर लावायचं, कोणतं प्रोडक्ट नंतर लावायचं, कोणतं केव्हा लावायचं, तर हे सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार, तुमच्याशी शेअर करणार आहे. जेवढं मला बेसिक मेकअपचं नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचे काही सजेशन्स असतील तरी तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मेकअप तो मे मेकअप काढणं महत्त्वाचं असतं. तसं मेकअप करण्या अगोदरच्या ज्या स्टेप्स असतात, मेकअप म्हटलं की आपल्याला माइंडमध्ये एवढंच येतं की फाउंडेशन लावायचं, कॉम्पॅक्ट लावायचं, काजळ, liner, mascara, lipstick, eyebrows fill करण्यासाठी I pencil, I shadows हे सगळं वापरतात. परंतु मेकअप मेकअप सुरू करताना म्हणजे फाउंडेशनच्या अगोदर आपल्या त्वचेचे त्या त्या ज्या स्टेप्स असतात त्याही करणं खूप गरजेचं असतं. तर त्या स्टेप्स त्या स्टेपला आपण मेकअप बेस म्हणत असतो. ब्रायडल तुम्ही पार्लरमध्ये गेलात तरी त्या आपल्या चेहऱ्याला खूप काय काय लावत असतात, परंतु आपल्याला त्यातलं काहीही कळत नाही. तर यस, तुम्हाला हे बेसिक नॉलेज असेल तर तुम्ही तो मेकअपही घरच्या घरी तुम्ही खूप छान पद्धतीने मेकअप करू शकता. चला तर मग पहिली स्टेप आहे मेकअप करताना, मेकअप करण्याच्या अगोदर म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती कोणतंही म्हणजे सनस्क्रीन असू द्या, तुमचे तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरत असाल म्हणजे पिंपल्ससाठी वगैरे क्रीम लावत असाल तर ती कोणतीही क्रीम तुमच्या चेहऱ्यावरती नसली पाहिजे. फर्स्ट तर हा म्हणजे पॉईंट झाला. नेक्स्ट आहे ते नेक्स्ट आणि फर्स्ट स्टेप आहे. फर्स्ट स्टेप म्हणजे मेकअप फाउंडेशनच्या अगोदर जे आपण करतो त्याला मेकअप बेस म्हणतात. तर त्या बे बेसमध्ये काय येतं, फर्स्ट स्टेप आहे ती म्हणजे सी टी एम ही प्रोसेस आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर ती स्टेप बाय स्टेप आपण तुम्हाला सांगणार आहे, एक्सप्लेन करणार आहे मी तुम्हाला. तर पहिली सी टी एम, सी म्हणजे काय, तर सी म्हणजे क्लिन्झिंग. क्लिन्झिंग केलं तर आपल्या चेहऱ्यावरचे जे धुळीचे कण असतात, आपण टॅन झालेलो असतो, तो चेहरा क्लिन्झिंग केल्यामुळे आपल्या पूर्णपणे ते क्लीन होतं. तर त्यासाठी क्लिन्झिंग महत्त्वाचं आहे. क्लिन्झिंगसाठी तुम्ही तुमच्या तुम्ही जे डेलीचं क्लिन्झिंग वापरता, क्लिन्झिंग मिल्क असू द्या, आयुरचं असू द्या किंवा आणखी कोणतं प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल तर ते वापर ते क्लिन्झिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचे सगळे धुळीचे कण किंवा टॅनिंग असेल ते दूर होईल. तर फर्स्ट स्टेप झाले क्लिन्झिंग. क्लिन्झिंग केल्यानंतर आपल्याला चेहऱ्याला लावा टोनर. टोनर हे टोनर म्हणजे काय, ते कशासाठी वापरतात हे माहिती असणं सुद्धा गरजेचं आहे. टोनर टोनरमुळे आपल्या जे स्किनमधले ओपन पोर्स असतात. आता ओपन पोर्स म्हणायचं कशाला, तर ओपन पोर्स म्हणजे काय, तर आपल्या स्किनवरती छोटे छोटे खड्डे असतात पहा, तर ते खड्ड्यांना आपण ओपन पोर्स म्हणतो. तर ते इथे जास्त असतात, तर ते कुठेतरी थोडेसे भरून म्हणजे भरून येण्यासाठी हे भरून येण्याचं काम हे टोनर करत असतात. तर ते लाव टोनर लावल्यानंतर आपल्या चेहरा थोडक्यात प्लेन होण्यास मदत होते. तर टोनर जरी तुमच्याकडे नसेल तर त्याला एक बेस्ट पर्याय आहे, तो म्हणजे आपल्या फ्रीजमधला बर्फाचा तुकडा. तो बर्फाचा तुकडा घेऊन तुम्ही जर तुमच्या चेहऱ्यावरती मसाज केली तर तुम खूप छान टोनरचा इफेक्ट होतो, म्हणजे आपले जे ओपन पोर्स असतात ते प्लेन होण्यास मदत होते. तर तेही खूप गरजेचं असतं टोनर. आणि थर्ड आहे ते म्हणजे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर तर हे सर्वांनाच माहिती आहे, तुम्ही डेली मेकअपसाठी यूज केलं तरी काही हरकत म्हणजे आवश्यकच आहे. तर ते खूप छान असतं, म्हणजे मे मॉइश्चरायझर लावलं तर स्किन छान राहते, स्किन ही खूप छान मॉइश्चर होते, हायड्रेट होते. म्हणजेच आपण जो मेकअप करणार आहोत त्यासाठी आपली स्किन प्रिपेअर प्रिपेअर करण्यासाठी मॉइश्चरायझर हे खूप गरजेचं आहे. मॉइश्चरायझर हे तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार, म्हणजे कोणाची ऑइली स्किन असेल, ड्राय स्किन असेल, नॉर्मल असेल, ॲक्नेची असेल, तर कोणाची सेन्सिटिव्ह सुद्धा असते, तर त्या अकॉर्डिंग स्किन अकॉर्डिंग तुम्ही मॉइश्चरायझर खरेदी करू शकता. तर ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. मॉइश्चरायझर तुम्ही वापराच असं मी सजेशन सुद्धा देईल. तर मॉइश्चरायझर हे स्टेप झाले. आपण आता मॉइश्चरायझर नंतर हा स्टेप करत असताना ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे. आपण ह्या स्टेप म्हणजे जे प्रोडक्ट आहे तुम्ही जे वापरणार आहात ते लावल्यानंतर म्हणजे टोनर लावल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं किंवा चार पाच ते दहा मिनिटं थांबणं गरजेचं आहे. किंवा मग तुम्ही ते प्रोडक्ट चेहऱ्यात मुरण्यासाठी तुम्ही फॅन वगैरेचा यूज करत असाल तर ते खूप बेस्ट आहे. त्यांनी लवकर प्रोडक्ट सुक म्हणजे चेहऱ्या स्किनमध्ये मुरलं जातं आणि मुरल्यानंतर मेकअप हा खूप छान होतो. तर ते खूप गरजेचं आहे. आता वळूयात आपण मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपण आता लावणार आहोत प्रायमर. तर प्रायमरचं काम काय असतं, तर आपले स्किन आता मॉइश्चराईज हायड्रेट झालेली आहे. आपण जे फाउंडेशन, कन्सिलर जे काही प्रोडक्ट लावणार आहोत ते पूर्णपणे प्लेन आपल्या चेहऱ्यामध्ये लावणे म्हणजे चेहऱ्यामध्ये प्लेन एकसारखं लागावं ह्यासाठी प्रायमर काम करत असतं. तर प्रायमर हे खूप एकदम छोटे छोटे स्पॉटनी बनलेलं असतं. तर ते आपण जर लावलं तर आपला चेहरा पूर्ण प्लेन होतो. तर प्लेन आणि सॉफ्ट झाल्यामुळे आपलं फाउंडेशन आहे ते एकदम सॉफ्टली सगळीकडे खूप छान प्रकारे बसतं, ते म्हणजे स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं. तर त्यासाठी प्रायमर लावणं गरजेचं आहे. प्रायमर झाल्यानंतर तुम्ही मग तुमचं फाउंडेशन तुम्हाला कोणतं वापरायचं आहे फाउंडेशन तुम्ही यूज करू शकता. नंतर मला म्हणजे हा झाला मेकअपचा बेस. तर ठीक आहे, हा मेकअपचा बेस झाल्यानंतर पुढे येतात आपण ज्या स्टेप आहेत त्या प्रत्येक एकदम कॅज्युअल मेकअप करायचा असेल तर वेगळ्या येतात, ब्रायडल करायचा असेल तर त्या स्टेप थोड्याशा वेगळ्या असतात. म्हणजे आपण काही स्किप न करता सगळं करू शकतो का? तर हो, फाउंडेशनच्या अगोदर तुम्हाला तुम्हाला जर डार्क सर्कल असेल अंडर आयला किंवा मग तुम्हाला पिगमेंटेशनचे डाग असतील तर त्यासाठी तुम्ही कलर करेक्टर म्हणजे हे पहा कलर करेक्टर वापरायचं आहे. जर काळे डाग असतील तर त्यासाठी हे ऑरेंज तुम्हाला दिसतंय, हे ऑरेंज कलरचं करेक्ट ऑरेंज कलरचं जे आहे ते तुम्ही वापरू शकता. त्याने काय होतं, ऑरेंज शेड लावल्यानंतर ते काळे जे पॅचेस असतात, काळे जे डाग असतात ते कमी होण्यास मदत होते. म्हणजे तुमचा चेहरा पूर्णपणे प्लेन दिसला पाहिजे, कुठे काळे डाग नसले पाहिजे. त्या पिगमेंटेशनसाठी आणि अंडर आय सर्कलसाठी तुम्ही ऑरेंज कलेक्टर करेक्टर यूज करायचा आहे. त्यानंतर थोडंसं जे स्किन टोननुसार आपलं फाउंडेशन कन्सिलर आहे तर ते कन्सिलर तुम्ही ऑरेंज कलेक्टरच्या वरती लावलं तरी चालेल किंवा मग तुम्ही फाउंडेशनचं सेट त्याच्यावर व्यवस्थित लावायचं आहे. त्याने तुमचे अंडर आईज म्हणजे सर्कल असतील तर ते म्हणजे ते मेकअपच्या आत लपले जातील. म्हणजे तुम्हाला असे I circle आहेत हे जाणूनही येणार नाही, हे पूर्ण प्लेन चेहरा दिसेल. तर ठीक आहे, नंतर नंतर तुम्ही फाउंडेशन यूज करा. पूर्ण चेहऱ्यावरती फाउंडेशन लावून झाल्यानंतर आता तुम्ही कॉम्पॅक्ट यूज करायचं आहे. तुमचं फाउंडेशन मी थोडंसं म्हणजे लूज पावडर असेल किंवा साधी पावडर असेल तर ती लावली तरी चालतं चालेल किंवा मग तुम्हाला जर हेवी मेकअप असेल तर हेवी मेकअप पाहिजे असेल तर तुम्ही कॉम्पॅक्टसुद्धा लावू शकता. कॉम्पॅक्ट लावून झाल्यानंतर तुम्हाला आय मेकअप करून घ्यायचा आहे. आय मेकअप झाल्यानंतर तुम्ही तुमचे आयब्रोज फिल करून घ्या घ्यायचे आहेत. ते झाल्यानंतर मग तुम्ही आय शॅडो तुम्हाला अप्लाय करायचे असतील तर आय शॅडो अप्लाय करून घ्या. त्यानंतर आयलॅशेस, कुणाचे आयलॅशेस आता बा बाजारात खूप डुप्लिकेट आयलॅशेससुद्धा मिळतात, तर ते ब्रायडल मेकअपसाठी यूज केले जातात, तर ते लावून ते लावून घ्यायचे आहे. आयलॅशेस आयलॅशेस लावल्यानंतर तुम्ही त्यावरती लायनर आणि मग त्या लॅशेसला मस्कारा यूज करू शकता. तेवढं झाल्यानंतर तुम्ही लिपस्टिक अप्लाय करा. नंतर तुम्ही आता नेक्स्ट आहे ते कॉन्टोर, हायलायटर आणि हो, हे सगळे प्रोडक्ट लावून झाल्यानंतर स्प्रे म्हणजे जो मेकअपचा सेटिंग स्प्रे असतो तो चेहऱ्यावरती आपल्याला स्प्रे करायचा आहे, जेणेकरून आपला मेकअप जास्त काळ टिकून राहतो आणि एकदम घाम वगैरे आला तरी तो खाली येत नाही. त्यासाठी सेटिंग स्प्रे वापरणं गरजेचं आहे. त्याने तुमचा चेहरा म्हणजे जो मेकअप केलेला आहे, तुम्ही जे प्रोडक्ट लावलेले आहे ते छानपणे आपल्या स्किनमध्ये स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि मेकअप खूप छान मेकअपमध्ये एकदम लास्टला तुम्ही ते लावून एकदम तुमचा मेकअप बेस हा फिनिश करू शकता.
हा झाला मेकअप पूर्णपणे एकदम शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे. परंतु तुम्ही जे मी स्टेप सांगितले आहे, टोनिंग, मॉइश्चरायझर, नंतर प्रायमर, हे फाउंडेशनच्या अगोदर प्रत्येक मेकअपमध्ये करणं गरजेचं आहे. त्याने तुमची स्किन अजिबात खराब होणार नाही. म्हणजे तुम्हाला काही काही ना पिंपल्स येतात मेकअप केल्यानंतर, तर ते तसं अजिबात होणार नाही. असं म्हणतात की मेकअप चांगले ब्रँड छान मेकअप होतो आणि कमी प्राईसचे प्रोडक्ट वापरले तर खूप थोडंसं मेकअप, असं काही नाही आहे. तुम्ही जर स्टेप बाय स्टेप मेकअप केला, कोणतेही प्रोडक्ट असू द्या, छान स्टेप बाय स्टेप ते व्यवस्थित स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालं असतं.
ब्रँड येतात.
ब्रँड म्हणजे त्याच्यात जे वापरलेले प्रोडक्ट आहेत, घटक आहेत, ते सुद्धा कुठेतरी थोडेसे कव्हरेज देणारे असतात, तर तो थोडासा फरक पडतो. अन्यथा तुम्ही मेकअप ह्या स्टेप करून तुम्ही एकदम छान प्रकारे मेकअप नक्कीच करू शकता. चला तर मग तुम्हाला हा ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात असाच एक नवीन आणि छानसा व्हिडिओ घेऊन.